हाय, नमस्कार. तर आता 5 वाजून गेलेत हो का, आणि पसारा सगळा आवरला, भांडी घासली, कपड्यांच्या घड्या घातल्या, झाडून वगैरे काढलं छान असं. आणि म्हणलं आता हे दूध काय झालं, ह्यांच्यासाठी ठेवलं होतं शाबूत खायला, पण ते खराबच झालं. मग खराब झाल्यामुळे त्याला साखर टाकून छान असा खवा करायला घेतला. म्हणलं खवा करावा, पण व्हिडिओ काढत होते इंस्टाग्रामवर, तोपर्यंत थोडंसं खाली लागलं, पण हलावला तर आली लगेच. इकडे असं चकाचकाचं म्हणजे इकडून दिसत नाही, खालचं सगळं व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं, किचन आवरून पुसून घेतले. हो, दिसत असेल तुम्हाला. भांडी वगैरे घासून खालची फरशी खूप म्हणजे खूप खराब झाली ती. मी वांगीला गेल्यापासून काय पुसलीच नव्हती, मग आता आज पुसून काढली. आज जरा बरं वाटतंय मला त्याच्यामुळं. पण थोडंसं नॉर्मल सर्दी खोकला वगैरे, खोकला यायला लागलाय, खोकला जाय नाही. तर आई ना आप्पा गेले रानात, बाळ पण झोपले, बाळाचे पप्पा पण झोपलेत, नाईट शिफ्टवरून आल्यामुळं ते पण झोपले. आणि बाळ कंटाळले आणि आता 5 वाजता झोपले. तोपर्यंत काम आवरून घेतलं आणि इकडे छान असा केला खवा. तर कुणाकुणाला खवा आवडतो? मला तर आता काय झाले, सारखं सारखं करून म्हणजे खवा केला ना तेव्हापासनं आवडायला लागलाय, म्हणजे खाल्ल्यापासनं. नाही तर अगोदर नव्हतं, आम्ही खराब झालं दूध की फेकून द्यायचो. इथं तर खराबच होत नव्हतं, पण मम्मीकडे माझ्या झालं की फेकून द्यायचो. पण नंतर न कळलं की त्यातलं पाणी काढून साखर टाकून छान असा खवा होतो आणि चांगला लागतो. मग आता तेच धरले. तुम्ही पण कोणी खराब दूध झालं तर फेकून देऊ नका, वाया घालवू नका. त्याचं छान असं थोडीशी साखर टाकून हलवायचं, खवा तयार. आणि खायला मला तर आवडतो, तुम्हाला कोणाला आवडतो का करा कमेंट. झालाय तो काही लाल मस्त असा. आता हे खायचं थोड्या वेळाने. व्हिडिओ काढला आधी, व्हिडिओ काय काढणं, आई ना आप्पा गेले तर असू द्या, रानात गेलेत मका मोडायला, येतीलच थोड्या वेळाने. इथं आमच्या शेजारी वर्ष श्राद्ध होतं, त्याच्यामुळे तिकडे गेले ते. नंतर ना आता मका मोडायला गेले ते. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या खवा खायला. आज काय माझ्या एकटीचाच व्हिडिओ मस्त असा. बाय.